नमस्कार, सर्व महिला उमेदवारांचे आपल्या Expected Study या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर ज्या महिला उमेदवारांनी ICDS म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनातर्फे घेण्यात आलेला अंगणवाडी सुपरवायझर पदाचा पेपर दिलेला असेल, तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. त्या अपडेटविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अपडेट अशी आहे की TCS कंपनीने ही परीक्षा घेतलेली होती आणि त्याचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्या ज्या महिला उमेदवारांनी हा पेपर दिलेला आहे तर त्यांच्या संपूर्ण गुणांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तब्बल 1380 पानांची ही यादी आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या महिला उमेदवारांनी हा पेपर दिलेला आहे तर त्यांचा रोल नंबर, त्यानंतर त्यांचे नाव, त्यांना पेपरमध्ये किती मार्क्स मिळाले ते रॉ मार्क्स आणि नॉर्मलायझेशन नंतर त्यांचे किती मार्क्स झाले, तर अशी डिटेलमध्ये माहिती त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर ज्या महिला उमेदवारांनी हा पेपर दिलेला असेल तर त्यांनी त्यांचा निकाल चेक करून घ्या. निकाल कसा चेक करायचा तर बघा, आपल्या Telegram चॅनल एक्सपेक्टेड स्टडीवरती ही PDF share केलेली आहे, तुम्हाला तिथून ही PDF download करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी या सर्च बारमध्ये तुम्हाला तुमचे पूर्ण नाव सर्च करायचे आहे. तुमचे नाव ज्या पण पेजवरती असेल सरळ ते पेज तुमच्या समोर येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा निकाल चेक करून घेऊ शकता. याविषयी आणखी काही अपडेट मिळाल्यास तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती कळवण्यात येईल. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल.